संदो बिससं गहं कारक दहं कुटं पुनंग पुनंग गेह संते बग्गा पासुका विसंग खारगत्तं खय्यांग मज्जांगती. अनेक वर्ष अनेक कल्पापासून या सृष्टीमध्ये या निसर्गाने दिलेला जो ठेवा आहे त्या ठेव्याचं जतन करणं हे प्रत्येक नागरिकाचं, प्रत्येक माणसाचं, प्रत्येक शेतकऱ्याचं आहे. आत्माने आम्हाला शोधून काढलं, शेतकऱ्यांना शोधलं, आम्हाला मार्गदर्शनला, आमच्या शेतावर आले, बांधावर आले, आम्हाला काही नाही कळलं. आत्मा काय, कृषी विभाग काय, कोणतं काय करता, जीवामृत कसं बनवतात, निसर्ग शेती कशी करतात, सॅलरी कशा बनवतात, कल्चरल डिवे डिकम्पोजर काय आहे, काय नाही, युरिया टाका, पोटॅश टाका, सुपर फॉस्फेट टाका, क्लोरोपायरीफॉस मारा, हे सर्व चालत होतं. परंतु आज बाजारपेठेमध्ये सर्व कंपन्या शेतकऱ्यांचं शोषण करत आहे, शेतकऱ्यांचं शोषण करत आहे, शेतकऱ्याची लुबाडणूक होत आहे, त्यामध्ये सत्यता काहीच नाही आहे. तसेच औषधी वनस्पतीमध्ये बी तसंच आहे. ज्या आपल्या बाजारामध्ये मेडिकलमध्ये औषधं घेतो आपण, त्या औषधातील मूळ जे घटक आहे ते मूळ घटक नाही आहे. परंतु आत्माचा हा पायाभूत जो उपक्रम आहे, या उपक्रमानं आम्हाला जीवन जगण्याची, सुखी जीवन जगण्याची एक मार्ग दिला, प्रेरणा दिली आणि आम्ही निसर्ग शेतीकडे वळलो. मग आपल्या निसर्गात जे जे वस्तू आहे त्या त्या वस्तू शोधून कशा बनवतात, ते झाड कसं आहे, त्याला कसं डिकोड करायचं, त्याचं नाव काय आहे, हे करून सर्व लोकांच्या सेवेसाठी द्यायचा. मी सदानंद इंगळे, जवळा बेलुरा, नांदुरा तालुका या गावचा आहे. माझ्याकडे बरेच लोक येतात आणि कुणी नागिनची औषधी घेते, मी कुठलाही एक रुपया घेत नाही. ॲसिडिटी, हृदय हृदयविकार, डायबिटीज आणि प्रभावी असे औषधं आहे की ज्यामुळे माणूस दुरुस्त होतो. आज पुण्याहून लोक येतात, ते दुरुस्त होतात, कुणी मुंबईहून येते ते दुरुस्त होतात. मुतखड्यापासून तर तुमच्या डायबिटीजपासून तर सर्व आजारावर. तर रानभाज्या, भाजी तर भाजी, तब्येत बी ताजी, दोन्ही गोष्टी आहेत. काटसावरीचा एक कंद आहे, त्या कंदाचं भरपूर म्हणजे पैलवानी ताकद त्याच्यामुळे निर्माण होते. आणि त्या कंदाची तुम्ही भाजी जर बनवली तर एकदम बढिया आठवड्यातून तुम्ही घेऊ शकता. आणि तुमच्या शेतामध्ये जे काळसाचं झाड असते त्या झाडाचं बी तयार करायचं आणि तुमच्या बांधावर असं टाकून द्यायचं. त्या एरियात तणनाशकाचा वापर करायचा नाही, कीटकनाशकाचा वापर करायचा नाही, रसायनाचा कुठलाच नाही करायचा. ते ऑटोमॅटिक होते, त्याला कुठलं खत द्यायचं गरज नाही, कुठलं काहीच करायचं गरज नाही, त्याच्यात काहीच नाही, हा जीवामृत नाही काय नाही, जैसे थे नैसर्गिक म्हणजे नैसर्गिक. तुम्हाला दोन वर्षात ते इतकं बलिष्ठ ताकदवर भेटेल की खूपच. नागार्जुनाच्या वेल जो आहे, जो आज नागार्जुन आपल्याला सर्वात भेड-, भेडसावणारा प्रश्न जो आहे म्हणजे हृदयविकार. हृदयविकार नागार्जुन वेल तुम्ही त्याच्या बिया घ्यायच्या, आमच्याकडे आमच्याकडे भेटा, आम्ही तुम्हाला बिया देऊ. नागार्जुन वेलाच्या बिया टाकायच्या की जो नागार्जुन वेल माणसाला हृदयविकारापासून मुक्त करू शकतो, ॲसिडिटीपासून मुक्त करू शकतो. आणि शेतकऱ्याचं संरक्षण महत्त्वाचं म्हणजे जे आगेमोह असते त्या आगेमोहाच्या विषबाधेतूनही मुक्त करते. इतका बहुगुणी नागार्जुन वेल आहे, तो मोफत भेटते आपल्याला. आणि अशा प्रकारे नागार्जुन वेल आहे, अ, चिरायत आहे, ज्यांना चालता येत नाही, फिरता नाही येत, रासना आहे, रासनाची भाजी तुम्ही दररोज खा. रासनाची भाजी तुमचे टोंगे दुखणे हे ते सर्व बंद होईल. पहिली गोष्ट रासना आणि चिरायता ह्या दोन वस्तू मूत्रविकार आणि रक्तदोषनाशक, रक्तदोषनाशक आणि मूत्रदोषनाशक या दोन्ही दोषावर चालते आणि त्याची भाजी आपण करून खाऊ शकतो. तसेच कडू नाही, जुन्या लोकांची, पूर्व लोकांची, पूर्वीच्या लोकांची म्हण होती, नाय खाय लेखा निरोगी राय. आपले वडील म्हणत होते, लेखा नाय खाय ना कशाला तुम्हाला ताप येईन की थंडी येईन की काय, कुठलाही ताप असो, कुठलंही काय असो, काही गरज नाही. तसेच थांबवू का, भुई आवळा आहे की जे प्लेटलेट्ससाठी काम करते, भुई आवळा आहे. शंखपुष्पी जे मायग्रेशन टेन्शन असते, आता तुम्ही कर्मचारी लोक आहे, शे-, ते तुम्ही सतत कॅम्प्युटरवर बसलेले असतात, डोक्याचा ताण असते, डोकं दुखते, तुम्ही दररोज एक सिंगल नुसतं त्या गोकर्णी ज्याला म्हणता अपराजिता, तुम्ही नुसतं ते घ्या दोन सिंगल, तुमचं टेन्शन धीरे धीरे कमी होणार, तुमची तब्येत बी चांगली राहणार, स्मरणशक्ती वाढणार. नाही तर कसं आहे, कोणी कर्मचारी लोकांना विचारलं, अरे सांगलं ना तुम्हाला, जा तिकडे, ते साहेब बसलेले आहे ना, म्हणजे अशी चिडचिड अवस्था जी होते ती अवस्था होणार नाही. आणि ते टॉनिक मनोरुग्ण लोकांनाही चालते.
आता कसं आहे की जे माता भगिनी बहीण भाऊ यांना खास प्रॉब्लेम्स असे आहेत की बरेचसे लोक म्हणजे त्यांच्या शरीराचं म्हणजे ते विघटन होऊन राहिलं. विघटन असं होते म्हणजे घटरूनच राहिलं, म्हणजे रासायनिकच खाणं चालू आहे. गहू बी तसे, ज्वारी तशीच, भाजीपाला त्या वांगे तशाच, मिरची ते शिपडलेलं आणि त्याच्यात फळ फळंही तसेच आहे.
आमचं वाढू राहिलं.
त्याच्यावर इथरेल मारलं, इथरेल मारलं म्हणजे ते तर टोंगेच गमवते. इथरेल म्हणजे टोंगा त्याचा ठिकाणावर राहत नाही, तो माणूस चालू शकत नाही, हातपाय दुखतात त्याचे, डायरेक्ट एकदम घातक आहे, कॅन्सरसारखे रोग आजार होतात. म्हणून तुमच्यासाठी सर्व करडतुंब्याची भाजी लावा तुम्ही, तुम्ही सर्व भाज्या तुम्हाला लागले ते आम्ही तुम्हाला देऊ, सांगू. ज्याही भाज्या आता Prakash YouTube channel, Prakash Ranit YouTube चॅनलवर दिलेला आहे. माझा सहकारी प्रकाश रणित हा सुद्धा मला सहकार्य करते. आम्ही सर्व अश्वगंधापासून सर्व वनस्पती गोळा करून आणि त्याची पुनर्लागवड करतो, पुनर्लागवड. आणि वरई कंदाचे चार प्रकार आहेत, वरई कंदाचे चार प्रकार आहेत. एक कंद आहे गुलाबी की जो हिमोग्लोबिन वाढवते, की माता भगिनींना ज्यांना रक्ताची गरज आहे, सतत काम करतात ते, त्यांना रक्त वाढवण्याची त्यांना फार गरज आहे, माणसालाही गरज आहे. आता परत पुनर्नवासू, पुनर्नवासू नावाची रानभाजी आहे, ती रानभाजी अशी एकदम जबरदस्त आहे. वात, पित्त आणि कफ या तिन्ही विकारावर चालणारी एकच आहे ती भाजी. तुम्हाला भाजी काय ते तुम्ही अर्क करून प्या की काय, तुम्ही ती भाजी खाल्ल्यानंतर तुम्हाला कुठलाही सुजन फुगन काहीच नाही, तुमचं रक्त शुद्ध होणार, तुमचं आरोग्य चांगलं राहणार. आणि तुमच्या शरीरातल्या ज्या जे काय म्हणतात साध्या भाषेत एन्झाईम म्हणतात की ते डी एन ए एन्झाईम, ते नवीन निर्मित करते, त्याला म्हणतात पुनर्नवासू, म्हणजे पुन्हा नवीन बनवणे. अशाच प्रकारे ह्या वनस्पती आहेत, ह्या रान वनस्प रानभाज्या ह्या वनस्पत्या तुम तुमच्या आहारामध्ये घ्या. आणि आपणाला दिलेला जो हा प्रोग्राम आहे निसर्ग शेती आणि रानभाजी महोत्सव हा पूर्ण फॉलो करा अशी मी आशा बाळगतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद, मला ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. सर्वांचे आभार.